हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, नवीन यादी जाहीर झालेली आहे. ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र किंवा अपात्र ठरतील त्यांची यादी जाहीर झालेली आहे. त्याचबरोबर जून आणि जुलै महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या आणि त्यांची पडताळणी झाली त्या बहिणींचं नाव सुद्धा आता पात्र यादीमध्ये आलेलं आहे. आणि सोबतच जून जुलै ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात ज्या अपात्र बहिणी होत्या यांची एक न्यूज अपडेट पुढे आलेली आहे. तर ही अपडेट पुढे सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर पहिल्यांदा आला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊया. बघा लाडक्या बहिणींनो, नवीन यादी जाहीर झालेली आहे आणि या यादीतून आता तुम्हाला माहिती पडणार आहे की तुम्हाला जो ऑगस्ट हप्ता आहे हा भेटणार की नाही. आणि प्रत्येक बहिणीला 14वा हप्ताच म्हणजे ऑगस्ट हप्त्याची आतुरतेने वाट लागलेली आहे. तर हा हप्ता लवकरात लवकर भेटावा हीच माझी अपेक्षा आहे. बघा, पहिला प्रश्न आपल्या सर्वांसमोर आहे की 14वा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता पुढे जाणार का? याचं उत्तर आहे हो. आजची 31 ऑगस्ट आहे तरीही आपल्याला ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीये. तर काही दिवसांपहिले आदिती तटकरे मॅमनी सरळ सांगितलेलं होतं की ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यामध्ये दिला जाईल, पण अजूनही सरकार जागे झालेलं नाहीये, झोपूनच आहे. तर सरकारला बहिणांनो आपल्याला उठवावं लागेल आणि आपली मागणी सरकारपर्यंत स्ट्रॉंग करावं लागेल. तेव्हाच जाऊन ज्या बहिणी पात्र आहेत किंवा ज्या बहिणी अपात्र आहेत त्या सर्वांना हा 14वा हप्ता म्हणजे ऑगस्टचा हप्ता मिळेल, अदरवाईज मिळणार नाही. म्हणून माझ्या प्रत्येक बहिणीला माझी एकच विनंती आहे, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी सरकारपर्यंत स्ट्रॉंग जाईल आणि आपल्याला लवकरात लवकर 14वा हप्ता काय मिळणार आहे, मिळायला पाहिजे. सोबतच लाडक्या बहिणींना माझं हे म्हणणं आहे की ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालाय म्हणजेच जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या बहिणींना जून जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून जेव्हा आता मी सरकारकडे विनंती करेल तर तो लवकरात लवकर आपल्याला मिळावा. ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्यांच्यासाठी सर्वात खुशखबर आहे की जी न्यूज आहे ना, तुम्हाला असं वाटेल की बाबा माझ्यासोबत नेमकं काय झालं आणि आता तुमचं नाव पात्र यादीमध्ये येणार म्हणजे येणार. आणि हा एक छोटासा मेसेज आहे की काल कमेंटमध्ये आलेला. बघा, आतापर्यंत काय चालू होतं, अपात्र बहिणी होत्या, बरोबर. त्या अपात्र बहिणींची पडताळणी सुरू होती आणि पडताळणी कोण करत होतं रे, तुम्ही माहित असेल तर अंगणवाडी सेविका. आणि मी तुम्हाला काल जर बघितलं असेल की सरकारकडनंच ही पडताळणी करण्यासाठी दुसरी यंत्रणा सुद्धा सुरू करण्यात आली आहे. तर बघा, आता तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडनंच डायरेक्ट कॉल येईल अशी शाश्वती नाही. अंगणवाडी सेविकांकडून सुद्धा येऊ शकतं किंवा पंचायत समितीमधून सुद्धा तुम्हाला डायरेक्ट कॉल येऊ शकतो. बघा, एका बहिणीचा मेसेज आहे की आम्हाला पंचायत समितीमधून कॉल आलेला, अपात्र यादीत नाव आहे म्हणून. बघा, काय त्यांनी सांगितलं, त्या लाडक्या ताईंनी काय सांगितलंय की बाबा आम्हाला डायरेक्टली पंचायत समितीमधून कॉल आला आणि काय म्हटलंय की आमचं अपात्र यादीमध्ये नाव होतं म्हणून 3 जणांचे लाभ सुरू होते. त्या राशन कार्डवर 3 जणांचे लाभ सुरू होते. यादीत माझे मम्मीचे नाव आले आहे, मी विवाहित आहे, पण राशन कार्ड वडिलांचे जोडले होते. म्हणजे बघा, एक बहीण आहे, एक ताई आहे, ती पहिले आपल्या आई वडिलांकडे राहत होती आणि त्यांच्या घरात 3 लोकांना काय मिळत होतं, मान मिळत होता, म्हणजे मानधन मिळत होता. पण आता काय झाली, तिचं लग्न झालं तर पंचायत समितीने सांगितलेलं आहे की आता तू काय जर मॅरेज सर्टिफिकेट जोडण्यास सांगितलेले आहेत. म्हणजे तुझं लग्न ज्याच्यासोबत केलं असेल त्याचा जो मॅरेज सर्टिफिकेट असेल तो तिथे जोडायला सांगितलं आहे आणि सांगितलेले आहे की 3 महिन्याचे पैसे मिळतील म्हणून. बघा लाडक्या बहिणींनो, पंचायत समितीमधून म्हणजे सरकारकडून सुद्धा तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे, ज्या बहिणी जून जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना 4500 रुपये मिळणार म्हणजे मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, आपण जी मागणी सरकारकडे करत होतो तीच मागणी आता सरकारने पुन्हा ऍक्सेप्ट केलेली आहे आणि हे सगळं शक्य झालेलं आहे तुमच्या सर्वांच्या युनिटीमुळे. म्हणून लाडक्या बहिणींना म्हणतो तुम्ही युनायटेड व्हा, कारण जर तुम्ही युनायटेड झाले नाही तर अजून सरकार झोपलेलंच आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपल्याला भेटलेला नाहीये आणि तो हप्ता आपल्याला लवकरात लवकर भेटावा हीच माझ्या बहिणींची सरकारकडे विनंती आहे आणि सरकारने ती लवकरात लवकर द्यावी अशी माझी मागणी आहे. बघा मग नेक्स्ट न्यूज आहे, या जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे. अत्यंत महत्वाची आहे की लाडक्या बहिणींनो, या जिल्ह्यांमध्ये आता आपल्याला काय दिसतं रे, पडताळणीला वेग आलेला आहे. ते कोणते कोणते जिल्हे आहे? जळगाव जिल्हा आहे, धुळे जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, मुंबई उपनगर आहे. या जिल्ह्यांमध्ये आता पडताळणी सुरू झालेली आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्ही या जिल्ह्यामधून असाल तर खरंच तुमच्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे का, पडताळणीला वेग आलेला आहे का? ही नवीन अपडेट आहे, या जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली आहे. या जिल्ह्याच्या प्रत्येक भागामध्ये झाली असेल मी असं म्हणणार नाही, पण या जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा पडताळणीला वेग आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जो प्रश्न आहे लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनांमध्ये वितरण पुढे जाऊ शकते का? जो 14वा हप्ता आहे म्हणजेच ऑगस्टचा हप्ता आहे, याचे वितरण पुढे जाऊ शकते का? याचं उत्तर आहे हो, 100% पुढे जाऊ शकते. कारण जे आता लाभार्थी अपडेट करत आहे, बरोबर, ते अपडेट करणे अजूनही बाकी आहे आणि याला अजून सांगता येणार नाही किती दिवसांचा कालावधी लागतो. पण तो 14वा ऑगस्टचा हप्ता आहे, ज्या जुलै महिन्यामध्ये पात्र बहिणी होत्या त्या सर्वांना 8 ते 13 सप्टेंबर मध्ये, 8 ते 13 सप्टेंबर मध्ये 101% काय मिळणार आहे, मानधन मिळणार म्हणजे मिळणार आहे. सोबतच ज्या बहिणींची आता काही कालच यादी आलेली, जी नवीन यादी आली होती, ज्यांची पडताळणी झालेली होती, त्या बहिणींना सुद्धा 8 ते 13 सप्टेंबरच्या मधात काय मिळणार आहे, हप्ता मिळणार आहे. अजूनही कोणता आलेला नाही. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की ज्या बहिणींची अपात्रता राहिलेली आहे त्या बहिणींना अजूनही कोणताही हप्ता आलेला नाही. मग 14 ऑगस्टचा हप्ता पुढे जाणार का याची शक्यता आहे? येस, 100% तो हप्ता पुढे जाणार आहे. आणि बघा लाडक्या बहिणींनो, आता सर्वांना जून, जुलै, ऑगस्ट ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांना 4,500 मिळणार म्हणजे मिळणार असं सरकारकडनं सांगण्यात येत आहे. आणि आपण जे सरकारकडे मागणी करत होतो पहिलेपासून, हीच मागणी सरकारने आता उचलून धरलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, हे तुमच्यामुळे सर्वांच्या श्रमामुळे, सर्वांच्या इच्छेमुळे, सर्वांच्या युनिटीमुळे हे शक्य झालेलं आहे. नाहीतर सरकारला तुम्ही तर माहितच आहे, आता झोपलेलो त्यांना उठवणारच आहे आपण. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगायचं आहे की व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघत चला. मी जे मागणी करतोय तीच तुम्ही करा, जेणेकरून आपली मागणी इतकी स्ट्रॉंग बनेल की आपल्याला सरकारला नतमस्तक होऊन तुमच्या मागण्या संपूर्ण पूर्ण कराव्या लागतील. तर अशाच पद्धतीने तुम्ही व्हिडिओला इथे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच प्रत्येक महाराष्ट्रातील बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी स्ट्रॉंग होईल आणि सरकारला लवकरात लवकर ऑगस्ट महिन्याचा हप्ता, जुलैचा हप्ता आणि जूनचा हप्ता तुम्हाला पोहोचवता येईल. चला तर मग इथे थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला.